हरवलेलं घर या शीर्षकाखाली सविता पारिजात यांनी काही कवितांचं कलेक्शन टाइम्सला पाठवलं होतं आणि त्यावेळेला ते प्रसिद्ध झालं होतं. त्यामध्ये हरवलेल्या आठवणी अशा काही रोचक आणि नमुनेदार कविता आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर नात्यांमधले पदर फार वेगळ्या पद्धतीनं स्पष्ट झाले. खरं तर साठ सत्तरच्या सुमारास लिहिलेल्या या कविता आजही तितक्याच वेगळ्या पद्धतीने आपल्याला आपल्याशी जोडून घेता येतात, रिलेट होतात आणि म्हणून त्यांचा गोडवा, त्यांचं महत्त्व, त्यांचा एक मार्मिक अस्तित्व आजही तितकंच मोलाचं आहे. या हरवलेल्या आठवणीमध्ये बहीण भावाच्या नात्याबद्दल एक फार सुंदर कविता सविता पारिजात यांनी लिहिलेली आहे. तिचं नाव आहे <clears throat> द्रौपदीच्या चिंधीपुढे. द्रौपदीच्या चिंधीपुढे या कवितेमध्ये त्यांनी बहीण भावाच्या नात्याचं असं काही वर्णन केलेलं आहे की ते आजही लागू होईल. माझ्या कॉलेजची वेळ माझ्याहून तुला ठावी, भल्या पहाटे तुला का माझ्या आधी जाग यावी. ताज्या दुधाने बनावा माझा अमृताचा चहा, गवळ्याशी भांडायाचा तूच का गा त्रास घ्यावा. उन उन भात खाता जर रोखलाही श्वास, माझ्या नयनी आसवे तुला व्हावे कासावीस. माझ्या मैत्रिणीची नावे तुला सारी तोंडपाठ, पुन्हा पुन्हा खिजविशी तिला तिला दाखवूनी बोट. नको लावूस बहिणी जगा वेगळी ही माया, उद्या परक्याची होता तिथे कसा भाऊराया. सगळे हे झूट बाबा उद्या येईल वहिनी, सगळे हे झूट बाबा, सगळं हे झूट बाबा उद्या येईल वहिनी, मग कुठली बहीण मशगुल राजा राणी, मग कुठली बहीण मशगुल राजा राणी. पुन्हा सुचे का विनोद छेग नको असं बोलू, द्रौपदीच्या चिंधीपुढे फिका रुक्मिणीचा शालू, द्रौपदीच्या चिंधीपुढे फिका रुक्मिणीचा शालू.